मोहरम उत्सवासाठी पोलिसांची कडक तयारी. SP Somanath घार्गेंच्या उपस्थितीत शांतता बैठक. मोहरम उत्सव दोन हजार पंचवीस कोतवाली पोलीस ठाण्यात शांततेच्या बैठकीत उत्स्फूर्त प्रतिसाद. मोहरम दोन हजार पंचवीस सण शांततेत आणि सुव्यवस्थेने पार पाडण्यासाठी अहिल्यानगर शहर पोलीस प्रशासन सज्ज. सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे एक विशेष शांतता बैठक पार पडली. या बैठकीत पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती तसेच कोतवाली पोलीस निरीक्षक Pratap दराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत मोहरम मिरवणुकादरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये, शांततेत आणि सलोख्याने सण पार पडावा यासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या गेल्या. बैठकीस चादर मिरवणूक यंग पार्टीचे अध्यक्ष व सदस्य, मस्जिद ट्रस्टी, मौलाना, सवारी चालक व मालक तसेच मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित मंडळी व शांतता कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने नागरिकांचे सहकार्य मागत संवेदनशील भागांमध्ये कडक बंदोबस्त, वाहतुकीची योग्य मांडणी आणि आपसी समजुतीने उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. शांतता, बंधुभाव आणि सहकार्य या त्रिसूत्रीच्या आधारे मोहरम दोन हजार पंचवीस हा सण अहिल्यानगरमध्ये यशस्वी आणि सलोख्याने पार पडेल यासाठी पोलीस प्रशासन आणि नागरिक एकत्र काम करत आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.